राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही जी योजना जाहीर केलेली आहे, जी कर्जमाफीच्या संदर्भातली महाराष्ट्राच्या इतिहासातली आणि देशातली देखील सर्वात मोठी योजना ठरणार आहे. या योजनेच्या संदर्भातली सगळी तयारी आम्ही केली आहे. त्याचे फॉर्म्स हे ऑनलाईन स्वीकारण्याकरता पंचवीस हजार केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून प्राधिकृत केले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये किमान एक केंद्र तरी हे त्या ठिकाणी असेल अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. अतिशय सोपा फॉर्म हा याचा आम्ही तयार केलेला आहे.